विस्थापित गाळेधारक कुटुंबासमवेत रस्ता रोको, पुणे- इंदोर व नाशिक संभाजीनगर महामार्ग रोखला. येवला शहरातील विंचूर चौफुली परिसरातील व्यापारी संकुलातील गाळ्यांचा लिलाव लवकरात लवकर करून विस्थापित गाळेधारकांना न्याय द्यावा, ई लिलाव पद्धत रद्द करावी या दोन प्रमुख मागण्यांसाठी शिवसेनेनं विस्थापित गाळेधारकांच्या कुटुंबासह पुणे- इंदोर महामार्ग रोखत येवल्यातील विंचूर चौफुली येथे भर पावसात रास्ता रोको आंदोलन केलं. येवला नगरपालिका विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील यावेळी करण्यात आली. भर पावसात जवळपास तीन तास या आंदोलकांनी रास्ता रोको केला. यावेळी शिक्षक आमदार किशोर दराडे हे देखील आंदोलनात सहभागी झाले होते.
साठी शिवसेनेच्या वतीने रास्ता रोको रास्ता रोको आंदोलनाचे नियोजन करण्यात आले होते. विस्थापित हे गेल्या अठरा वर्षापासून यांना गाळे पडलेले, त्यांना गाळे मिळाले नाही. त्यासाठी जी ई लिलाव टेंडर होणार आहे ते टेंडर रद्द करण्यासाठी व विस्थापितांना तिथे पुनर्वसन करण्यासाठी करण्यासाठीची आमची मागणी होती. तर शासनाने आम्हाला पंधरा दिवसाचा वेळ मागितला आहे. आम्ही त्यांना पंधरा दिवसाचा वेळ दिला आहे. ते आमच्या मागण्या जर पंधरा दिवसात मान्य झाल्या नाही तर आम्ही पंधरा दिवस
पासून तुम्ही हा महामार्ग रोखून धरला होता, काय मागणी होती आणि काय तुम्हाला आता आश्वासन मिळालेलं आहे?
नाही, आमची मागणी एकदम साधी आणि सोपी मागणी होती. गेल्या अठरा वर्षापूर्वी आमचे गाळेधारकांचे स्वतःचे गाळे होते, ते काही कारणास्तव टेक्निकल मुद्दा काढून ते पाडण्यात आले. त्यावेळेस सांगितलं का तुम्हाला विस्थापितांना गाळे देऊ, पण याला गेले अठरा वर्ष झाले. अठरा वर्षापासून मुळात हे कामच दिरांगीचं झालेलं आहे आणि अठरा वर्षापासून आमच्या गाळेधारकांना न्याय मिळत नव्हता. सातत्याने आम्ही पाठपुरावा करून सुद्धा प्रशासन त्याची खबर घेत नव्हती. मी सातत्याने पत्रव्यवहार केला, एकवीस सालात पत्र दिलं, चोवीस सालात दिलं. आता अर्थ पुरवणी यादीमध्ये सुद्धा मी सभागृहामध्ये हा विषय मांडला आणि हा विषय मांडल्यानंतर कुठंतरी प्रक्रिया चालू झाली. पण प्रक्रिया चालू होत असताना ती येवलेकरांच्या हिताची वाटत नाही, त्याच्यामुळे मला हे आंदोलन करण्याची वेळ आलेली. साहेबांनी शिवसाहेबांनी सांगितलं दोन हजार चौदाचा जी आर ई टेंडर केलं पाहिजे, पण मी शिवसाहेबांना पहिला प्रश्न केला का ही चौदाचा जी आर जर असेल तर सतरा साली जर नगरपालिकेचं जे टेंडर झालं ते तर ऑफलाईन पद्धतीनेच झालं, त्यामुळे तुम्ही असं काही ठरवलं का या अठरा वर्षापूर्वी एकशे सहासष्ट लोकांचे गाळे पाडले, त्यांचं पुनर्वसन करायचं नाही, असा काय त्यांचा उद्देश आहे का? गेल्या प्रत्येक वर्षापासून आमचे गाळेधारक सातत्याने संघर्ष करत आहे, पण त्यांना न्याय कुठं मिळत नाही. म्हणून आपल्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून आमच्या गाळाधारकांना न्याय मिळावा अशी मी ह्या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. आणि आता प्रशासनाने आम्हाला विनंती केली, एक पंधरा दिवसाची आम्हाला वेळ द्या, शासनाशी आम्ही चर्चा करू आणि योग्य ते आमच्या विस्थापित गाळाधारांना कसा न्याय देता येईल याच्यासाठी आम्ही काळजी घेऊ.
भाऊ, तुम्ही आपल्या भाषणामध्ये बोलला की जर न्याय नाही मिळाला तर माझा राजीनामाही घ्या, तर या गाळेधारकांसाठी तुम्ही राजीनामा पण देण्याची तयारी?
या गाळा गाळाधारकांसाठी मी जीव बी द्यायला तयार आहे, राजीनामाच काय, कारण ते माझं आत्मा आहे आणि त्यांच्याच जीवावर मी आज लहानचा मोठा झाला. या गावचा मी भूमिपुत्र आहे, काही झालं तर यांच्यासाठी मी लढणार आहे आणि सातत्याने लढणार आहे.
आज येवला शहरामध्ये शिवसेनेने रस्ता रोको आंदोलन पुकारलं. खरं तर हे आंदोलन एका पक्षाचं नव्हतं, तर हे सर्व पक्षीय आंदोलन निर्माण झालं. हे जन आंदोलन, येवलेकरांचं आंदोलन निर्माण झालं. का तर गेल्या अठरा वर्षापासून न्यायाच्या प्रतीची प्रतीक्षेत असलेले स्थानिक आमचे व्यापारी बांधव आज त्यांना अठरा वर्षानंतर रस्त्यावर येण्याची वेळ आली. का आली? आमचं एकच म्हणणं आहे, सर्व पक्षीय येवलेकरांचं हे म्हणणं आहे का शासनाने, शासनामध्ये बसलेले कॅबिनेट मंत्री असतील येवलेचे, त्याचप्रमाणे इतरही पक्षातले इतर मंत्री असतील, त्यांनी येवलेकरांना आता न्याय दिलाच पाहिजे. येणाऱ्या कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये येवलेकरांचा हा विषय त्यांनी अधिक्रमाने मांडला पाहिजे आणि या विस्थापितांना प- प्रथमदर्शी न्याय दिला पाहिजे. नाहीतर येणाऱ्या काळामध्ये सर्व येवलेकर पुन्हा एकदा पंधरा ऑगस्टला एकत्र आल्याशिवाय राहणार नाही.